आजच्या वार्षिक साधारण सभेमध्ये आपण गोकुळ आणि वारणेला दूध घालणाऱ्या दूध उत्पादक सभासदांना 10,000 रुपयेचं अनुदान आपण द्यायचा निर्णय घेतला. त्यानंतर शैक्षणिक सवलतीसाठी जे विद्यार्थी राज्यात आणि परराज्यात जातात त्यांना 30 लाख रुपयेपर्यंत 8% व्याजानं कर्ज देण्याचा निर्णय झाला. त्याशिवाय अनिष्ट तफावतीत असलेल्या इतर संस्थांना सुद्धा हा या योजनेचा लाभ द्यायचं ठरलं. त्यानंतर मॅक्स टू पॅक्स ही जी योजना नाबार्डची होती ती आता बंद झाली आहे. ती आता आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक ही कमी व्याजानं आता सगळ्या संस्थांना चालवणार आहे. त्याशिवाय आम्ही सचिव जो संगणकीकरण चांगलं करणार आहे त्याला बक्षीस योजना लावली. जो आमचं QR कोडसाठी ठेवीला मदत करेल त्याला आपण बक्षीस योजना लावली. अशा शेतकरी, कारखानदार, विद्यार्थी आणि या सगळ्यांना भरपूर सवलती देणारी आज निर्णय घेण्यात आले.
पीक कर्ज योजना माफ केली.
पीक कर्ज माफ करावा असा ठराव केला, सरसकट कर्ज, आणि ओबीसीला धक्का न लावता मराठा आरक्षण द्यावं हाही ठराव आपण केला.
शक्तीपीठ महामार्गाचा रद्दचा ठराव.
शक्तिपीठ मार्गाला मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच आपण शक्तिपीठ करायचं हे काही दडवून ठेवलेलं नाही, परंतु शेतकऱ्यावर लादांना ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. कोल्हापूरचं जे भूमी संपादन होतं ते रद्द झालेलं आहे, अजून नवीन लाईन ठरलेली नाही. त्यानंतर आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय ती करणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
साहेब, उद्या गोकुळची सभा होत्या, वादळ होईल असं वाटतंय का?
नाही, गोकुळ हे बघा, जे लोकांचे प्रश्न आहेत, आता आम्ही कसं केलं, 2 मिनिटात की नाही मंजूर मंजूर म्हणता आलं असतं का नाही, तर आपण लोकांचे समाजाचं समाधान केलं. कारण एकच वर्ष असतो त्यांचा बिचारांचा, ते येत असतात, त्यांच्या अडचणी मांडत असतात, त्यांना योग्य पद्धतीने त्यांनी मांडलं तर त्याची उत्तर दिली की काय शंका राहण्याची गरज नाही ना. अनेक शंका असतात, कदाचित आम्हाला जे कळत नाही ते त्यांना कळत असते आणि आमच्या ज्ञानात भर पडत असते. जनरल बॉडी ही संचालकाला ज्ञानात भर पाडण्यासाठी असते असं माझं मत आहे.
म्हणजे उद्या महाडिक मॅडम उद्या.
ते चेअरमनना विचारा, मला माहिती नाही, ते त्याच्यावर बोलले होते.
नेहमीच गोंधळामध्ये गोकुळची सभा नेहमीच गोंधळाचे वातावरण.